نعم، يمكنك أن شوي سورة المنغل శణ్య్రంబకే గౌరీ నారాయణీనమస్తు సర్వమంగె శివే సర్వాద సాదికే శేత్రంబకే గౌరీ నారాయణీనమస్తు సర్వమంగల్ మాంగల్ శివే సర్వాద సాదికే శణ్యేత్రంబకే గౌరీ నారాయణీనమస్తు तर लक्ष्मी माता यायच्या टायमाला लक्ष्मी माताचं नामस्मरण लक्ष्मी माताचं स्तोत्र अष्टक ह्याचं पठण केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते तर बघा लाईव्ह मगाचा कट झाला पण आपण आता लक्ष्मी मातेचं नामस्मरण भरूया सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरण ने त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ <laughs> श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्री दत्त श्री गुरुदेव दत्त श्री दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री दत्त श्री दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री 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 दत्त ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 ಶ್ರೀ ಗುರುದೇವತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 ಶ್ರೀ ಗುರುದೇವತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 श्री दत्त श्री गुरुदेव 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 दत्त श्री दत्त श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय तर बघा ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे अशा बऱ्याच त्यांचे मेसेज कमेंट असतात की काहीतरी निगेटिव्हिटी आहे त्याच्यामुळे काय होतं घरामध्ये प्रसन्न वाटत नाही घरामध्ये फ्रेश वाटत नाही किंवा आपलं कोणतंही काम मार्गी लागत नाही बऱ्याच त्यांचे प्रश्न असतात बरं का निगेटिव्हिटीवरती की काहीतरी आहे तर अशा वेळेस बघा तुमच्या सगळ्या परिवाराने मिळून दत्तगुरूंची सेवा करायची आहे आणि दत्तगुरूंची सेवा करताना म्हणजे त्यांचं नामस्मरण जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस त्यांना विनंती करायची आहे की दत्तगुरु मला तुम्ही ह्या तीर्थामध्ये तुमचा कृपाशीर्वाद द्या माझ्यामध्ये काही निगेटिव्हिटी वाईट शक्ती आहे आमच्या घरात ती रता मदे माजा मदे काई दूर होऊ दे अशी दत्त महाराजांना एकदा तुम्ही प्रार्थना करा आणि ते तीर्थ सगळ्यांनी घरामध्ये ग्रहण करा सर्व मंगल शिवे सर्वाद साधिके शरण्ये त्र्यंबके के गौरी नारायणी नमस्तुते सर्व मंगल शिवे सर्वाद साधिके शरणने त्र्यंबके के गौरी नारायणी नमस्तुते

ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदिव्याय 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 नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओमामालक्ष्मीदेव्याय नम ओम देव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम देव्याय नम ओम देव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम देव्याय नम ओम श्रीमालक्ष्मीदेव्याय नम ओम देव्याय नम ओम देव्याय नम ओम देव्याय नम ओम देव्याय नम ओम श्रीमालक्ष्मी देव्याय नम ओम नमः नम गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता लक्ष्मी गायत्री मंत्रसुद्धा म्हणू शकता ओम महालक्ष्मीच विघ्ने च धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम महालक्ष्मी विघ्ने विष्णुपत्नी तिमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम महालक्ष्मी विघ्ने विष्णुपत्नी तिमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम च विघ्ने विष्णुपत्नी तिमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम महालक्ष्मी विघ्ने विष्णुपत्नी तिमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम महालक्ष्मी विघ्ने विष्णुपत्नी तिमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम च विघ्ने विष्णुपत्नी तिमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम महाक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी चतिमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओम महालक्ष्मी च विघ्ने विष्णुपत्नी चतिमी तन्नो लक्ष्मी प्रचोदया श्री स्वामी समर्थ महाराज की जय